मी काय सांगितलं तर महायुतीचा उमेदवार गोपीचंद पडळकरच असणार सांगितलं नाही का आता काय सांगतो या महायुतीचा सांगली जिल्ह्यातला मंत्री हा गोपीचंद पडळकरच असणार मी गोपीचंदला सांगणार आहे मंत्री झालो करपलेल्या चेहऱ्यांच्या माणसाला बरोबर ठेवा कारण मंत्री झालं की टमाटोच्या गालाचं गडी लगेच येते तिथे तुम्ही म्हणणार कसं मी मंत्री होतो मीच ते बघितलंय मी मंत्री होतो रोज दोन दोन हजार माणसं माझ्या मुंबईतल्या बंगल्यावर झोपायला जागा नसायची आठ दहा चारी भाकरी करू करू थकले